नाशिक पूर्व मतदारसंघाचे कार्यशील आमदार राहुल ढिकले आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. आपल्या प्रयत्नाने अनेक सार्वजनिक विकास कामांचा मतदारसंघात विकास आकार घेत असताना आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा एक भाग म्हणून नाशिक म्हसरूळ राजवाडा या ठिकाणी सार्वजनिक डोम बांधकाम कामाचा भूमिपूजन सोहळा रविवारी तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते संपन्न झाला. या डोम बांधकाम भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी माजी महापौर रंजना भानसी, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, माजी नगरसेवक अरुण पवार, भारतीय जनता पार्टी युवक अध्यक्ष अमित कुगे, नितीन पगारे, प्रवीण पगारे, संदीप पगारे, योगेश पगारे, प्रशांत जाधव, हिरामन गायकवाड, सोनू पगारे, मंगेश गांगुर्डे, रामदास साळवे, वनी सावे, राहुल पगारे, रणधीर पगारे, बाबा शार्दुलत आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
खरं तर बऱ्याच दिवसापासून इथं हे काम पेंडिंग होतं. मी आमच्या प्रशांत भाऊ आणि पप्पू भाऊबरोबर, पवार साहेबांबरोबर, भानसीताईंबरोबर, गणेश भाऊबरोबर इथं एक दोनदा आलो होतो आणि आपण मागणी केली होती, परंतु काम मोठं असल्यामुळे, कारण इथे सभागृहाला परमिशन मिळाली नव्हती आणि त्याच्यामुळे आपण डोम करायचं आणि त्याच्या खाली पेवर ब्लॉक टाकून घ्यायचे असं आपलं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे आज हे काम सुरू होतं आहे. हे खरंच मी माझ्या मनाला एक समाधान निर्माण होतं आहे, कारण सकाळपासून जर बघितलं तर आम्ही देवेंद्रजींनी जो काही निधी दिला तो आपल्या सर्व दलित वस्तीसाठी होता आणि त्याच्यातले मोठे मोठे जे कामं होते, आडगाव राजवाड्याला आम्ही एक कोटीचे सिमेंटचे रस्ते आज सकाळी धरले, त्याचं उद्घाटन झालं. देवी चौक बुद्धविहार, या बुद्धविहाराची कहाणी अशी की मागच्या आमदारांनी त्याला निधी धरला परंतु कामच केलं नाही, फक्त बिलं काढून घेतले होते आणि ते सगळे विश्वस्त माझ्याकडे आले आणि त्यांनी मला परिस्थिती दाखवली. मग आज परत आपण पस्तीस लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर केले आणि काम पण चांगलं करा असं कॉन्ट्रॅक्टरला सांगून मागच्या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करायला लावली आणि त्याच्यामुळं देवी चौकातला पस्तीस लाखाचा बुद्धविहाराचं सुशोभीकरण आज सुरू केलं. त्याच्यानंतर.
सभामंडप करणं राहुल भाऊ जेव्हा ते आमदार निधीशिवाय होऊ शकत नव्हतं, यांची रास्त मागणी खूप वर्षापासून होती आणि ती आज तुम्ही अक्षरशः म्हणजे आज आपण इथे भूमिपूजन करून त्या कामाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी त्यांना सभामंडपाची खूप वर्षापासून गरज होती आणि ती गरज आपण पूर्ण केली. त्यांनी मागच्याच महिन्यात सांगितलं का राजवाड्यात त्यांनी मला विषय काढला आणि मी लगेच ती मंजुरी दिलेली आहे. असं आम्ही पुलाचं उद्घाटन करताना राहुल भाऊंनी चांभार लेण्यापासून तर आरोग्य विज्ञान विद्यापीठापासून तर आपला जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही का कुठली गल्ली बोळ सोडली असेल.
प्रत्येक ठिकाणी काहीतरी काम ज्यांनी सांगितलं आणि त्यांनी नाही हा शब्द त्यांच्याकडे नाही तर काम लगेच त्यांनी मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी मंदिरं झाले त्या त्या ठिकाणी त्यांनी सभामंडपही दिलेले आहेत आणि रोड, लाईट, पाणी हे सुद्धा आता दोन वर्षापासून ना प्रशासकीय राजवट आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही अडचणी येत आहेत, आम्हाला अडचणी पण राहुल भाऊंनी आम्हाला कुठेही त्यांची उणीव आम्हाला कामाची जाणीव दिली नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी कामास काम करण्याचा एक निर्धार सगळ्या ठिकाणी छोटी मोठी कामं, मोठा सांगा छोटं सांगा, पण त्यांनी ते काम सोडवण्याचा प्रयत्न केला.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.